एकलहरे शिंदेवाडी, तालुका आंबेगाव येथे बिबट्याने केलेल्या हल्ल्यात कुत्रा ठार झाल्याची घटना मंगळवार दिनांक अकरा रोजी पहाटे घडली. बिबट्याने कुत्र्याला उचलून नेतानाची C C T V footage social मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. शेतकरी राजेंद्र शिंदे आणि सं संजय शिंदे सर यांच्या निवासस्थानासमोर त्यांचा पाळीव कुत्रा होता. बिबट्याने तो कुत्रा उचलून नेऊन त्याला ठार केले. सदर बिबट्या मादी जातीचा असून तो परिसरात त्याच्या दोन बछडासह फिरत आहे. या बिबट्यामुळे परिसरातील लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. बिबट्याने आतापर्यंत परिसरातील बरेचसे पाळीव कुत्रे फस्त केलेले आहे. त्याचप्रमाणे काही पाळीव प्राण्यांवर सुद्धा हल्ले केले आहेत. वन विभागाने बिबट मादीचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या परिसरामध्ये बिबट मादी बऱ्याच दिवसापासून वावरत आहे, परंतु वन विभाग त्याकडे दुर्लक्ष करत आहे. या परिसरामध्ये शेतकरी रात्री अपरात्री शेतीला पाणी देत असतात. त्याचप्रमाणे दिवसा शाळेतील मुलेही शाळेमध्ये जाताना त्यांना ऊसात लपून बसलेल्या बिबट्यांचा संभाव्य धोका होऊ शकतो. या प्रश्नाकडे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालून वन विभागाने पिंजरा लावावा अशी मागणी करण्यात आली आहे.